नमस्कार. आज 7 जानेवारी anant laxman kanhere, hutatma anant laxman kanhere याचा जन्मदिवस. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील एका छोट्या खेड्यात जन्मलेला हा तरुण आपल्या मामांच्या गावी शिक्षणासाठी येतो. ते गाव म्हणजे त्यावेळेसचं औरंगाबाद व आजचं छत्रपती संभाजीनगर. येथे शिक्षण घेत असताना त्याच्यातील देशभक्तीचं सळसळणारं रक्त त्याला गप्प बसू देत नाही. त्याची इथं दोन मित्रांची ओळख होते. येवल्यातील टोनपे नावाचा मित्र त्याचा चांगला मित्र होतो आणि त्यामार्फत त्याची अभिनव क्रांतिकारी संघटना जी सावरकर बंधूंनी केलेली असती, क्रांतिकारांना घडवणं, त्यांना शस्त्रास्त्र पुरवणं ह्यासाठी त्यामध्ये त्याला सहभाग घ्यायची संधी मिळते. हा 18 वर्षाचा एक अत्यंत उमदा तरुण आपल्याला देशभक्तीसाठी, देशासाठी काही करायचं या विचाराने प्रेरित होतो. पण त्यावेळेस त्याची गाठ पडते त्या मराठवाड्याची, संपूर्ण महाराष्ट्राची एका क्रूर आणि अत्यंत धूर्त अशा इंग्रज ऑफिसरशी. त्याचं नाव असतं ऑर्थर जॅक्सन. हा इतका हुशार असतो की क्रांतिकारकांची पाळंमुळं शोधून त्यांचा समूळ नायनाट करण्यासाठी तो इंग्रज असून सुद्धा संस्कृत आणि मराठी भाषेमध्ये खूप चांगलं ज्ञान घेतो आणि सर्व क्रांतिकारकांना असं भासवतो की मला भारतीय संस्कृतीचा, संस्कृत भाषेचा खूप आदर आहे, मी तुमचाच आहे. गोड बोलून बोलून अत्यंत मिठासवाणीनी सगळी माहिती करून एका रात्री सगळ्या इंग्रजांच्या फौजेला आणून बाबाराव सावरकरांच्या अनेक ठिकाणी धाडी करून आक्षेपार्ह कागदपत्र सापडले. ह्या गोष्टीवरून बाबाराव सावरकरांना आजन्म काराठेपाची शिक्षा आणि काळ्या पाण्याची शिक्षा इंग्रज सरकार देतं. आपल्या गुरुतुल्य, आपण ज्याला आदर्श मानतो आणि जे आपल्याला मार्गदर्शक आहेत, अशा सावरकर बंधूंना झालेली शिक्षा बघून अनंत कान्हेरेबरोबर काही तरुणांचं डोकं अत्यंत संतापाने गरम होतं. ते म्हणतात ह्याचा बदला घेतलाच पाहिजे. अरे समोर आला असतास, युद्ध केलं असतं तर चाललं असतं, पण कपटीपणाने आमच्या घरात घुसून आम्हाला मित्र समजून धोका दिलास, आता तुला आम्ही तुझी जागा दाखवणारच. anant kanhere आणि त्याचे मित्र मायकल जॅक्सन हा त्यावेळेस नाशिक जिल्ह्याचा कलेक्टर असतो आणि त्याची लवकरच प्रमोशनवर मुंबई प्रांताचा प्रमुख म्हणून मुंबईला बदली होणार असतो. त्यांच्या लक्षात येतं की ही वेळच चांगली आहे, त्यानंतर त्याची सेक्युरिटी अजून वाढेल, मग त्याच्या जवळ जाता येणार नाही. अतिशय सुंदर ते पण कट रचतात. त्यांना माहीत असतं की आर्थर जॅक्सनला मराठी नाटकं खूप आवडतं. एक सुंदर मराठी नाटक anant kanhere आणि त्याचे बरेचसे मित्र सादर करतात आणि नाटकाच्या शेवटी एखाद्या पिक्चरला शोभेल अशा पद्धतीने anant laxman kanhere आपल्या हातातलं पिस्तूल घेऊन आर्थर जॅक्सनच्या समोर स्टेजवरून उडी मारतो आणि डायरेक्ट त्याच्या छातीत गोळी घालतो. 18 वर्षाचा तरुण सर्व परिणामाची तमा न बाळगता देशासाठी हौतात्म्य स्वीकारायचं ठरवून पहिल्याच गोळीमध्ये आर्थर जॅक्सन मरतो. anant laxman kanhere ह्या जबरदस्त तरुणाचा राग मात्र अजूनही मिटलेला नसतो. तो उरलेल्या सर्व गोळ्या त्याच्या छातीत एकानंतर एक गोळ्या घालतो. जॅक्सन त्याच क्षणी यमसदनी गेला आणि त्याची शिक्षा त्याला मिळाली. अशा अपूर्व आनंदाने म्हणतो, होय मी माझं काम केलंय, माझा गुन्हा असेल तर मला जरूर अटक करा, पण मी देशासाठी अशा क्रूर माणसाला यमसदनी पाठवणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी माझं पार पाडलंय. किती देशभक्ती, कितीही असीम निष्ठा, किती मोठा माणूस, किती मोठं काम. आपला देश स्वतंत्र झाला तो अशा जबरदस्त कर्तृत्ववान तरुणांमुळं. कारण क्रांतिकारकांचं योगदान हे छोटं नाही, खूपच मोठं आहे, प्रचंड मोठं आहे. आणि त्यांचं जर स्मरण आपण केलं नाही तर आपल्यासारखे करंटे आपणच. आणि anant kanhere तर आपल्या संभाजीनगरमध्ये शिकलेला, आपला चौराहा, शहागंज, गुलमंडी ह्या सगळा भाग फिरलेला. त्याचे दोन्ही साथीदार त्याच्याबरोबर वामन जोशी आणि कर्वे ह्यांना तिघांना इंग्रजांनी फाशीची शिक्षा दिली. त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा अंत्यदर्शन घेण्यासाठी येऊ दिलं नाही, अंत्यसंस्काराची परवानगी नाकारली. कारण इंग्रजांना कळलं होतं की अनंत कान्हेरेचं जर लोण सगळ्या महाराष्ट्रात पसरलं आणि देशात पसरलं तर इंग्रजांना 24 तास सुद्धा या देशावर राज्य करता येणार नाही. त्यांनी अंत्यसंस्कार तर गुपचूप केलेच, पण शेवटची राख आणि अस्थी सुद्धा स्वतः समुद्रात अर्पण केल्या, त्या सुद्धा नातेवाईकांना समजू दिल्या नाही. इतका क्रूरपणा त्या काळच्या इंग्रज राज्यकर्त्यांनी आपल्या क्रांतिकारकांशी वागताना केला होता.
खरोखरच आपली काही जबाबदारी आहे? निश्चितच आपण ह्या क्रांतिकारकांच्या कथा, त्या क्रांतिकारकांची सत्यकथा आणि त्यांचं असलेलं इन्स्पिरेशन, त्यांची असलेली प्रेरणा ही तरुण मुलांपर्यंत जशीच्या तशी पोहोचवली पाहिजे. प्रत्येक मुलामध्ये कुठं ना कुठं anant laxman kanhere दडलेला आहे. त्याला कशा पद्धतीने प्रज्वलित करता येईल आणि देशसेवेसाठी सर्वस्व झोकून द्यायची वृत्ती निर्माण करता येईल, ही खरी आजची काळाची गरज आहे. आज आपल्या देशात इंग्रज नाही आहेत, आज आपल्या देशावर राज्य कोणाचं नाही आहे, पण आज आपल्या देशाचे शत्रू जे देशाला मागं खेचतायत त्यांना असंच ठेचून मारलं पाहिजे. निश्चितपणे आपण सर्वजण कराल. हीच खरी anant laxman kanhere, hutatma anant laxman kanhere, शहीद anant laxman kanhere ह्याला खरी आदरांजली ठरेल. माझ्यातर्फे आदरांजली व आपल्या सगळ्यांतर्फे खूप खूप आदरांजली. धन्यवाद.